रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Uddhav ठाकरेंनी काँग्रेसची मुंबईतील लोकसभा जागेसंदर्भातली मागणी फेटाळली. उत्तर पश्चिम मतदारसंघ सोडण्यास स्पष्ट नकार. धनगर आरक्षणासाठी 25 जानेवारीचा अल्टिमेटम. पंढरपूरमध्ये धनगर आरक्षण राज्यव्यापी बैठक, मात्र बैठकीकडे आमदार आणि खासदारांची पाठ. बँकेच्या लॉकर नियमांमध्ये नवीन वर्षात होणार बदल. 31 डिसेंबरपर्यंत नूतनीकरण प्रक्रिया पूर्ण करण्याचे RBIचे आदेश. तलाठी भरतीचा पेपर छत्रपती संभाजीनगर नव्हे तर नागपुरात फुटला. नागपुरातून प्रश्न पाठवल्याचा तपासात उघड. समृद्धी महामार्गावर पुलाचा लोखंडी रॉड अचानक आल्यावर वाहन चालकाच्या समयसूचकतेमुळे टळला मोठा अपघात. IPS अधिकारी रश्मी शुक्ला महाराष्ट्रात परतणार. DGP की मुंबई पोलीस आयुक्त, निर्णय मुख्यमंत्री शिंदे घेणार. डरकाळी फोडणारा वाघ जेव्हा पिंजऱ्यात जातो त्यावेळी वेदना होतात, आता सरकशीसारखीच अवस्था. अजित पवारांचे नाव न घेता अमोल कोल्हेंची टीका. कर्जाला कंटाळून संपवलं आयुष्य, पोलीस आणि अग्निशमन विभागाकडून शोधकार्य सुरू. 31 डिसेंबरपूर्वीच पुण्यात मोठी कारवाई. डिसेंबर महिन्यात 35 वाहनांमधून 1 कोटींचा मुद्देमाल जप्त. 50,000 मागितले पण 30,000त डील पक्की. नाशिकात सरपंच उपसरपंचांना लाच घेताना रंगेहात पकडलं. जालना मुंबई वंदे भारत रेल्वे महाराष्ट्रातील 7वी आणि मुंबईला जोडणारी 5वी वंदे भारत, मोदींच्या हस्ते आज उद्घाटन. धाडसी महिला कर्मचाऱ्यांकडून गुंडांचा प्रतिकार, वाचवले तरुणांचे प्राण. वाशी APMC फळ बाजारात डाळिंबाची आवक वाढली. नववर्षाच्या स्वागतासाठी मुंबई पोलीस सज्ज, हजारोंचा फौजफाटा तैनात. केंद्र, आसाम आणि उल्फामध्ये शांतता करार, अमित शहांच्या प्रयत्नांना मोठं यश. सिन्नरच्या माळेगाव MIDC मधील कंपनीत भीषण स्फोट. कार्यालयात पार्टी करणारे अग्निशमन दलाचे कर्मचारी निलंबित. 8 वर्षांनी आरोपीला आजन्म कारावास, 3 वर्षांच्या चिमुरडीवर अत्याचार प्रकरण. मुंबईतील घटना. वंचित स्वराज्य स्वाभिमानीला जागा देण्यास काँग्रेस तयार, राहुल गांधी आणि खरगे निर्णय घेणार. काँग्रेस ठाकरे गटात जागा वाटपावरून जुंपली, संजय राऊत 23 जागांवर ठाम. मनोज जरांगे यांच्या शिष्टमंडळाने केली मैदानांची पाहणी, 20 जानेवारीपासून मुंबईत उपोषण. यंत्रे फायलींचे भंगार विकून सरकारने कमवले 1163 कोटी, रेल्वेला मिळाले सर्वाधिक पैसा. अमृत भारत एक्सप्रेसचं आज मोदींच्या हस्ते उद्घाटन. जुहू ताज झोपडपट्टी पुनर्विकास घोटाळा प्रकरणी बिल्डर शैलेश सावळा यांची मालमत्ता ईडीकडून जप्त.